नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना शाही मस्तानी गुडीची साडी कशी शिवायची तेच मी सांगणार आहे. अगदी कमी कपड्यामध्ये, जास्त कपडा मी इथं वापरलेला नाही आहे. तर बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला पेपरवरती कसं कटिंग करायचं ते दाखवते. तर तुम्हाला परफेक्ट साडी पाहिजे असेल, भरपूर प्लेट पाहिजे असेल ना, तर दोन मीटर कपडा हा वापरायचाच वापरायचा आहे. तर बघा, आता हा दोन मीटर पूर्ण कपडा आहे, आपण असा हातरून घेतला खाली, समजा जसा पेपर आहे तसा, ठीक आहे. आता इकडच्या कोपऱ्यावरून आपल्याला मार्किंग करायची आहे तीस इंचावरती ह्या साईडला उभी मार्किंग करायची आणि ह्या साईडला नऊ इंचावरती मार्किंग करायची आहे उभी, ठीक आहे. म्हणजे इकडे नऊ आणि इकडे तीस. आता हे दोन्ही एकमेकाला असे जॉईंट करायचे तिरकसमध्ये, बघा पट्टीनं जसं मी करते ना तसं. आणि जसं आपण आता हे लाईन वडली ना पट्टीची, तसंच्या तसं आपल्याला हे तिरकं कट करून घ्यायचं आहे. तर आता पेपरवरती समजलं असेल. आता प्लेट कशा टाकायच्या बघा, पलीकडचा जो मोठा कोन आहे ना तो पहिल्यांदा खाली ठेवायचा, त्याच्यानंतर मग अशा प्लेट आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा जसं मी करते तसं. जी तिरकी बाजू आहे वरची, ती वरच्या साईडनं आपलं सरळ आलं पाहिजे, म्हणजे आपण जिकडे टोपी शिवणार आहोत ना त्या साईडनं, म्हणजे आपल्या खालच्या बरोबर प्लेट तयार होतात वरची जर आपण सरळ घेतलं ना तर. हे बघा अशा प्रकारे. तर सेम अशाच आपल्या प्लेट टाकायच्या आहेत आणि खूप छान अशी साडी तयार होते. आता पेपरवरती जरा जास्त छान दिसते, पण ज्यावेळेस आपण साडीवरती करतो ना त्यावेळेस खूप गडबड होते. तर पहिल्यांदा बघा इकडं मी तीस इंचावरती मार्किंग केलं आहे. तर पूर्ण दोन इंच दोन मीटर साडी घ्यायची आहे. इथं मी ना दीड मीटर घेतली होती. जशा जास्त कमी प्लेट पाहिजे असेल कस्टमरला तसं आता आपल्याला इथं ॲडजस्ट करावं लागतं. तर इथे बघा मी पूर्ण एक आपली जी टेप असते मीटर पट्टी ती पूर्ण घेतली होती. त्यानंतर आता इकडच्या साईडला मी नऊ इंचावरती मार्किंग करते. हे बघा जसं आपण मी पेपरवरती तुम्हाला दाखवलं ना सेम त्याच पद्धतीने. आणि आता हे जे दोन्ही मार्किंग आहेत ना ते एकामेकाला तिरकस असे जॉईन करायचे, सावकाश करायचे, कारण कधी कधी ना व्यवस्थित तिरका कट होत नाही त्यासाठी. आता मी फक्त अंदाजे कट केलेला, सॉरी अंदाजे मार्किंग केलं आहे. आता सेम ह्याच पद्धतीने जसं आपलं तिरकं मार्किंग आहे ना त्याच्यावरून नाही, पण अंदाज घेत सरळ आपल्याला तिरकं कट मारायचा आहे. अशा पद्धतीनं जर दोन मीटर कपड्यामध्ये दोन गुढी तयार होतात, म्हणजे बघा पलीकडची एक आपली खालच्या साईडची निघली आणि वरच्या साईडची एक, असे दोन मीटर कपड्यामध्ये आपल्या दोन अशा जर तुम्ही कटिंग केलं तर गुड्या तयार होतात, ठीक आहे. तर आता बघा हा पूर्ण कपडा आहे. तर एका जी मोठी साईड आहे तिला मी डबल फोल्ड करून शिलाई केली. त्याच्यानंतर आता जसं मी तुम्हाला पेपरमध्ये दाखवलं ना सेम तशाच प्लेट टाकते. फक्त प्लेट टाकताना इस्त्री जवळ घ्या आणि प्रत्येक प्लेटवरती इस्त्री करा, खूप छान असं फिनिशिंग बसते. सुरुवातीला मीही फर्स्ट टाईम ट्राय करत होते, त्याच्यामुळे माझीसुद्धा थोडंसं मला आयडिया आली नाही की आपण पहिल्यांदा इस्त्री वापरायला पाहिजे होती. तर पण मी इथं तुम्हाला सांगते की पहिल्यांदा इस्त्री वापरा, साईडलाच ठेवा इस्त्री. एक एक प्लेट झाली की त्या प्लेटवरती इस्त्री फिरवायची, म्हणजे आपली प्लेट आहे ना हालत नाही. आणि शक्यतो वरच्या साईडला ना ही लावायची, पिन लावायची. पिन लावली म्हणजे मग सगळं जागची जागी सगळं सेट होतंय. तर हे बघा आता असं सगळ्या मी इथं कंप्लीट पूर्ण प्लेट टाकून घेते.
तर साडीची घडी जशी होती ना त्या घडीच्या ज्या शिरा असतात ना त्यासुद्धा तशाच दिसत होत्या, त्याच्यामुळे नंतर मी याला व्यवस्थित इस्त्री करून घेणार आहे. हे बघा असं. आता बघा ही शेवटची प्लेट, आता इथून वरती अजून एक प्लेट बसली असती तरी चाललं असतं, पण ठीक आहे. आता इथून वरती काय करायचं, असं तिरकस वरती घ्यायचं आपल्याला, जी काठाचं साईड आहे ना ती असा वरती घ्यायचा आहे आणि खालचा असतो तो पार्ट ॲडजस्ट करायचा प्लेटमध्ये. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आणि इथं शक्यतो इस्त्री कराच करा, नाहीतर हे थांबणार नाही असं. आता मी इथं हातानेच तुम्हाला प्रेस करून दाखवते आणि त्याच्यानंतर आता मी ह्याला व्यवस्थित इस्त्री करून घेईल आणि मगच त्याला शिलाई करेन. ठीक आहे, तर आता मी ह्याला इस्त्री करून घेतलं आणि जसंच्या तसं पकडलं आहे वरच्या साईडनं फक्त जॉईंट केले, पिन काढून, जे आपण पिन लावली होती ना ती काढली आणि जॉईंट केले. आता जो जास्तीचा कपडा आहे ना तो इथं मी कट करून साईडला टाकते. आणि आता काय करायचं, इथलं अंतर मोजायचं किती भरतंय, जेवढं असेल त्याच्यामध्ये अर्धा अर्धा इंच वाढवायचं, म्हणजे पलीकडच्या साईडला अर्धा, अलीकडच्या साईडला अर्धा, आणि तेवढी आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, चौकोनी करायचा. हे बघा आता मी इथं चौकोनी तयार करून घेते दोन तुकडे. आणि वरचा जो आहे ना म्हणजे पुढच्या साईडचा जो चौकोनी पार्ट असेल त्याच्यापेक्षा मागचा पार्ट अर्ध्या इंचाने जास्त पाहिजे, कारण आपल्याला तो डबल फोल्ड करावा लागतो. बघा इथं मी डबल फोल्ड करून शिलाई देते ह्याला पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर मग आता हा साईडला ठेवून देते आणि हा वाला जो आहे ना काठ चेक करायचे उलटे सुलटे आणि सरळ बाजू खाली जाईल असं ठेवायची आणि उलटी वरती येईल. आणि हे बघा अशी इथं शिलाई द्यायची, पलीकडच्या साईडला अर्धा इंच जास्त सोडायचं, अलीकडच्या साईडला अर्धा इंच जास्त सोडायचं. आता ही शिलाई दिल्यानंतर बघा आतली शिलाई दिसत होती तर मी इथं डबल इथं शिलाई केलेली आहे. त्यानंतर आता हे पलटी करूया म्हणजे वरच्या साईडला आणि दाब शिलाई देऊया. खरं तर दाब शिलाईची गरज नव्हती कारण खूप छान स्मूथ असा कपडा होता, पण कडक कपडा असेल तर त्यावेळेस आपल्याला दाब शिलाई देणं गरजेचं असतं. तर आता काय करायचं, नॉट घ्यायच्या दोन आणि दोन नॉट आपल्याला बांधण्यासाठी काठीला इथं तयार करायचे आहेत. जास्त लांब नॉट तयार घ्यायची गरज नाही, एक मीटरमध्ये अर्धा अर्धा मीटर अशी तुम्ही कट करून घेऊ शकता. आता सरळ वरती इथं दोन्ही not joint करायचे आहेत. हे बघा दोन्ही दोऱ्या इथं व्यवस्थित मी जॉईंट करून घेतल्यात. त्यानंतर आता दुसरा पार्ट आहे ना तो जी आपली डबल शिलाई केलेला पार्ट आहे तो खाली गेला पाहिजे हां, खालच्या साईडनं. हे बघा खालच्या साईडनं आणि उलटं ठेवायचं, म्हणजे सरळ बाजू खाली आहे आणि वरती उलटी बाजू आहे. आणि जी आपली आधीची आहे ना पट्टी तिच्यापेक्षा अर्धा इंच खाली गेलं पाहिजे, म्हणजे खालच्या साडीच्या साईडनी, कारण मग पलटी केलं ना जी मागची शिलाई असते ना ती अजिबात दिसत नाही त्यासाठी. आणि आता पूर्ण चौकोनाला आपण इथं सॉरी तिन्ही साईडला आपण शिलाई देऊन घेऊया. एक साईड फक्त आपण ओपन करण्यासाठी ठेवूया आणि जो जास्तीचा कपडा आहे ना तो इथे मी कट करून घेते.
हे बघा, मी इथं जास्तीचा कपडा कट करून घेतला. आता इथं अजून एक मी डबल शिलाई करते, कारण दोऱ्या लावलेल्या आहेत तर दोऱ्या निसटून यायला नको त्यासाठी. तर आता आपण इथं नुसत्या दोऱ्या जरी ओढल्या ना तरी हे पार्ट बरोबर सरळ होतात. आता बॅक साईडने बघा अर्धा इंच आपण वाढवले ना, त्याच्यामुळे आतली जी शिलाई असते ती आपली झाकून जाते, बाहेरच्या साईडला अजिबात दिसत नाही आणि फिनिशिंग सहित गुढी तयार होते. आता इथं ना दाब शिलाईची गरज नाही, इस्त्री केलं तरी होतं, फक्त आता कधी कधी कडक कपडा असतो ना तर दाब शिलाई देणं गरजेचं असतं. तर मी तर तुम्हाला फक्त दाब शिलाई देऊन दाखवते. दाब शिलाई दिल्यामुळे होतं असं की आपल्या दोऱ्या आहेत ना लवकर निघत नाही, तुटत नाही, त्यासाठी दाब शिलाई, कारण जास्त वारं वगैरे लागलं ना दोऱ्यासुद्धा तुटतात त्याच्यामुळे. तर फायनली तर गुढीची साडी तयार झाली. कसं वाटलं cutting and stitching कमेंटमध्ये नक्की सांगा.